इस्लामपूर वर्सेस शिवमुद्रा कौलव. दोन्ही भारतभर नावलौकिक मिळवले खेळाडू. शिवमुद्रा कौलवचा हा एंट्री करणारा खेळाडू साहिल पाटील या वर्षी प्रो कबड्डीला पटना पाटीलच्या संघाकडून त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. राणाप्रताप खेळाडू सहर्ष स्वागत.
क्रीडांगणाच्या पश्चिमेकडील बाजूला असणाऱ्या गॅलरीमध्ये बसलेल्या प्रेक्षकांना अजिबात सामना दिसत नाही. क्रीडांगणाच्या मध्ये कोणीही उभा राहायचं नाही.
इकडले सगळे.
तू तुझं राहिलेलं सांगा. बस मग.
खाली बसून कर पोरा, मागं दिसत नाही.
या ठिकाणी या स्पर्धेसाठी तासगाव तालुका राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे तालुका अध्यक्ष माननीय विश्वास तात्या पाटील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचा मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान होत आहे. मधुकर पाटील यांना विनंती करतो, त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
माईक बंद कर, माईक.
या ठिकाणी विश्वास तात्यांचा सत्कार मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील यांच्या हस्ते होत आहे.
इस्लामपूरचा 10 नंबरचा खेळाडू अमोल वडा, राष्ट्रीय खेळाडू अमोल वडा, त्यांचंही राणाप्रताप व्यायाम संस्थेकडून
परिषदेचे जिल्हा परिषद सदस्य माननीय संजय दादा पाटील यांचा सत्कार मोहन नाना पाटील यांच्या हस्ते होत आहे.
जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय बाबा पाटील तुर्ची यांचा सत्कार मोहननानांच्या हस्ते होत आहे. यानंतर पंचायत समितीचे माजी सभापती संभाजी या ठिकाणी पौड ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय मदन भाऊ यांचा सत्कार मंडळाचे माजी खेळाडू दिनकर मोहिते यांच्या हस्ते होत आहे. मदन भाऊ पुढे या. मदन भाऊ पुढे या की. या ठिकाणी मदन भाऊंचा सत्कार होत आहे.
उत्कृष्ट पकड शिवमुद्रा कौलव या संघाकडून, ज्याला महाराष्ट्रभर रणगाडा म्हटलं जातं, तो शिवमुद्रा कौलवचा 4 नंबरचा खेळाडू वैभव रबाडे, अष्टपैलू खेळाडू.
ठिकाणी माननीय प्रशांत शेंडगे यांचा सत्कार संजय काका पाटील यांनी करावा असं मी विनंती करतोय. प्रशांत शेंडगे यांचा सत्कार संजय पाटील यांनी करावा असं विनंती करतोय. या ठिकाणी मीनाक्षी ज्ञानेश्वर पाटील ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत.
कृपया खेळाडूंनी एक विनंती आहे, आपण पंचांच्या दिलेल्या निर्णयाला चॅलेंज करू नका.
या ठिकाणी हातनूरगावचे पैलवान माननीय अर्जुन पाटील यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. तसेच हातनूरगावचे सुपुत्र माननीय पैलवान संभाजी लोखंडे यांनी स्टेजवरती यायचं आहे.
सुंदर पकड शिवमुद्रा कौलवच्या 4 नंबरचा खेळाडू वैभव राबडे.
कृपया खेळाडूंनी पंचांशी हुज्जत घालू नका. खेळाडूंनी आपली खिलाडूती दाखवायची आहे. पंचांशी हुज्जत घालणं हा खिलाडूतीचा
मुजावर तासगाव नगरपालिकेमध्ये त्यांनी काम केलेलं आहे, ते आता रिटायर झालेले आहेत. त्यांचा सत्कार या ठिकाणी लक्ष्मण हजारे यांनी करावा असं मी विनंती करतोय. चेअरमनपदी निवड झालेले धनाजी पांडुरंग मोहिते यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. तो सत्कार स्वीकारण्यासाठी त्यांनी यायचा आहे. पवन भैयांच्या हस्ते धनाजी मोहिते यांचा सत्कार होत आहे.
उत्कृष्ट पॉइंट 11 नंबरचा शिवमुद्रा कौलवचा प्रो कबड्डी स्टार साहिल पाटील. पाटला साहिल पाटील दादा. दुराग्रणी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय विनायकदादा पाटील यांचं राणादा क्रीडा व्यायाम संस्था मांजर्डे यांच्याकडून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी हनुमान दूध विकास सोसायटी मांजर्डेचे नवनिर्वाचित व्हाईस चेअरमन अजितदादा पवार, शरदचंद्रजी पवार गटाचे अजितदादा पवार, व्हाईस चेअरमन हनुमान दूध संस्था यांचाही सन्मान विश्वास तात्या पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी अजित.
या ठिकाणी गेले 3 दिवस आपणाला लाईटची, गॅलरीची, या सभा मंडपाची सर्व सेवा देणारे संजय साऊंड सिस्टीमचे प्रोपरायटर विठ्ठल चव्हाण डॉल्बी मामा आपलाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. कृपया आपण मंचावरती यायचं आहे. डॉल्बी मामा विठ्ठल चव्हाण आपलाही सन्मान या ठिकाणी होणार आहे. कृपया आपण सुरेश साळुंके सर यांच्या शुभ हस्ते होणार आहे.
चालू सामन्यात
विठ्ठल चव्हाण यांचा सन्मान भानदास मोहिते साहेब आणि प्राध्यापक सुरेश साळुंके सर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होणार आहे.
तो सामन्यात जो खेळाडू 3 गुण घेईल त्याला माननीय विनयदादा पाटील यांच्याकडून 201 रुपये बक्षीस आहे.
या ठिकाणी तासगाव पंचायत समितीच्या माजी सभापती तथा माजी संचालक सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक तथा माजी सभापती अर्थ व शिक्षण जिल्हा परिषद सांगली सन्माननीय श्रीमती कमलताई दिनकरदादा पाटील, त्याचबरोबर मांजरगावच्या प्रथम नागरिक सौ शांता काकू भगवान सुतार या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
ते पटकवण्याचा प्रयत्न खेळाडू करायचा.
त्यांचंही सहर्ष स्वागत, सुस्वागतम, सुस्वागतम.
या ठिकाणी माननीय पैलवान अर्जुन बापू पाटील यांचा सत्कार महेश साळुंके यांनी करावा असं विनंती करतोय. अर्जुन बापू पाटील यांचा सत्कार महेश अप्पाच्या हस्ते होत आहे. महेश साळुंके, उपसरपंच, ग्रामपंचायत मांजर्डे.
माजी पंचायत समिती सभापती माननीय कमलताई पाटील यांचं इथं आगमन झालं आहे. त्यांचं राणा प्रताप क्रीडा व्यायाम संस्था मागे त्यांच्याकडून सहर्ष स्वागत. तसेच मांजर्डे गावच्या सरपंच सौ कांता काकी सुतार यांचं इथं आगमन झालं आहे. त्यांचंही राणा प्रताप क्रीडा व्यायाम संस्था मांजर्डे यांच्याकडून सहर्ष स्वागत.
या ठिकाणी वस्ताद पैलवान संभाजी लोखंडे यांचा हातनूर यांचाही सन्मान या ठिकाणी मांजर्डे दुनुका सोसायटीचे माजी चेअरमन तथा विद्यमान संचालक बापू पाटील यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी त्यांचा सन्मान होणार आहे. संभाजी लोखंडे वस्ताद यांचा सन्मान बापू पाटील संचालक मांजर्डे दुनुका सोसायटी यांच्या शुभ हस्ते होत आहे.
आता थोड्याच वेळात खानापूर आटपाडी मांजर्डे विसापूर सर्कलचे भाग्यविधाते पाणीदार आमदार सन्माननीय सुहास भैया बाबर, त्याचबरोबर अखंड महाराष्ट्राच्या इतिहासात नोंद असणारे सर्वात तरुण आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाचे पक्षप्रमुख तासगाव कोठेमांकाळचे युवा नेतृत्व आमदार रोहितदादा पाटील यांचं आगमन आता थोड्याच वेळात होणार आहे आणि हा फायनलचा सामना त्यांच्या शुभ हस्ते चालू होणार आहे. तदनंतर लगेचच बक्षीस वितरण सोहळाही त्या ठिकाणी लगेचच होणार आहे.
या ठिकाणी मांजर्डे गावचे सरपंच सौ कांताबाई सुतार यांचा सत्कार कमल काकीने करावा असं मी त्यांना विनंती करतोय. शाल श्रीफळ व बुके देऊन अलीकडे या जरा वहिनी, जरा अलीकडे या. रवी मा या ठिकाणी आमच्या मंडळाचे आधारस्तंभ योगेशभाई पाटील यांच्या मातोश्री सौ मीनाक्षी ज्ञानेश्वर पाटील यांचा सत्कार कमलताईंनी करावा असं विनंती करतोय.
सुपर रेड शिवमुद्रा कौलवच्या खेळाडू गेली सुपर रेड 7 नंबरचा खेळाडू.
या ठिकाणी आमच्या मंडळाचे आधारस्तंभ व अग्रणी फूड्स प्रायव्हेट लिमिटेड पुंडीचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनायक तात्या मोहिते यांचा सत्कार योगेश भैया यांच्या हस्ते होत आहे, तो त्यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. या या तात्या, आपल्या मंडळाचे या ठिकाणी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व हातनोरगावचे ज्येष्ठ नेते माननीय मोहन अण्णा पाटील यांचं क्रीडानगरीमध्ये आगमन, त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
दिसतंय कोण आलाय ते?
या ठिकाणी आमच्या मंडळाचा हितचिंतक सचिन हिंदूराव मोहिते यांच्या मातोश्री संपती हिंदूराव मोहिते यांचा सत्कार या ठिकाणी कमलताईंनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. संपती हिंदूराव मोहिते यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे कमलताई पाटील यांच्या हस्ते.
खेळाडूंनी हुजत नका.
आवाज आलाय ना?
बरोबर.
टाक टाक परत टाक.
थर्ड रेड होती आता शिवमुद्रा कौलवकडून.
बोल मॅच चालू असताना बोलाय नाही. फर्स्ट वार्निंग.
मांजर्डे नगरीमध्ये राणा प्रताप क्रीडा व व्यायाम संस्था यांच्या वतीनं सालाबाद तासगाव पंचायत समितीच्या माजी सभापती, जिल्हा परिषदच्या माजी सभापती, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालिका सन्माननीय कमल काकी, या गावच्या प्रथम नागरिक कांताबाई सुतारताई, या गावचे विद्यमान उपसरपंच, धराडीचे उपसरपंच आणि खऱ्या अर्थानं दिनकर दादांच्या विचाराचा वारसा ज्यांनी वेगवेगळ्या रूपानं या गावच्या नावानं जपलेला आहे असे आदरणीय मोहन नाना, आमचे तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष, व्यासपीठावर उपस्थित असलेले हातनूरचे सुपुत्र आमचे मार्गदर्शक आदरणीय मोहन अण्णा, येळावी जिल्हा परिषदचे सदस्य आमचे मित्र आदरणीय संजय दादा पाटील, तासगाव पंचायत समितीचे माजी सभापती बोरगाव गावचे सुपुत्र आदरणीय संभाजीराव पाटील, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे युवकचे अध्यक्ष दत्ताजीराव हावळे, या गावचे उद्योगरत्न सन्मान्य विनायक तात्या पाटील, दुसरे उद्योगपती यांनी खऱ्या अर्थानं केवळ उद्योगच नाही तर समाज आणि राजकारणामध्ये मांजर्डे गावची तालुक्यात ओळख करून दिले ते आदरणीय संजय काका पाटील. व्यासपीठावर सर्वच सन्माननीय ओळखीचे सर्व आहेत, त्या सर्वांचं नाव घेऊन वेळ मी दवडणार नाही. सर्वांचं मी नाव गृहीत धरून इथं उपस्थित असलेले सर्व या स्पर्धेमध्ये भाग घेतलेले
सावळज जिल्हा परिषद सदस्य सागर पाटील यांचे आगमन झालं, त्यांचं सहर्ष स्वागत.
सावळज जिल्हा परिषद सदस्य आत्ता ज्यांचं आगमन झालेलं आहे ते आदरणीय सागर पाटील, त्यांच्याबरोबर आलेले सर्व सावळज गावचे कार्यकर्ते, या स्पर्धेमध्ये ज्या ज्या संघांनी भाग घेतलाय ते सर्व संघ प्रमुख, त्यांचे सहकारी खेळाडू आणि सामना पाहण्यासाठी आलेले सर्व परिसरातील मांजर्डे गावासह परिसरातील आलेले सर्व प्रेक्षक वर्ग, पत्रकार मित्र, बंधू आणि भगिनीनो, बऱ्याच वर्षापासून ही परंपरा सन्मान्य दिनकर दादांनी
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक माननीय सुरेशभाऊ पाटील यांचे आगमन झालंय, त्यांचं राणा क्रीडा संस्था मांजर्डे सहर्ष स्वागत.
आपलं दैवत स्वर्गीय आराबाबा
तसेच सावळजचे महेशभाऊ खराडे यांचंही सहर्ष स्वागत.
यांच्या स्फूर्तीने, यांच्या प्रोत्साहनाने स्वर्गीय दिनकर दादांनी प्रथम क्रीडा व्यायाम मंडळाची स्थापना करून
तसेच गावचे सुपुत्र वसंतदादा कारखाना संचालक अमितभाई पाटील यांचं सहर्ष स्वागत.
आताच सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आमचे मार्गदर्शक आदरणीय सुरेश भाऊ पाटील यांचं आगमन झालंय. मी तासगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने या गावाला ही उज्ज्वल परंपरा आहे, जी परंपरा अखंड महाराष्ट्रामध्ये नावाजली जाते. राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा घेत असताना या परिसरालाच नव्हे तर संपूर्ण तासगाव तालुक्याला मांजर्डे गावाने एक आदर्श काढून दिलाय म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. ही उज्ज्वल स्पर्धेचं नियोजन अत्यंत खणकर असतंय. यामध्ये या मंडळाचा एक ना एक कार्यकर्ता, जो कार्यकर्ता 50 वर्षापासून या मंडळाचं प्रतिनिधित्व करतोय आणि आज जो 18-20 वर्षाचा तरुण या मंडळाचं प्रतिनिधित्व करतोय, या सर्वांच्या सहकार्यातून ही स्पर्धा अत्यंत निर्विकारपणे, निर्दोषपणे पार पडते म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं स्वर्गीय दादा गेल्यानंतर या गावात पोकळी निर्माण झाली म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आताच जिल्हा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष महेशराव खराडे यांचं आगमन झालेलं आहे. तसेच तासगाव राष्ट्रीय काँग्रेसचे प्रमुख, येळायुगाचे सुपुत्र, आमचे मित्र आदरणीय अमित भैया पाटील यांचं इथं आगमन झालेलं आहे. तर खऱ्या अर्थानं स्वर्गीय दिनकर दादांनंतर ही परंपरा अत्यंत उत्स्फूर्तपणे काही लोकांनी, काही नेत्यांनी चालू ठेवली. प्रामुख्याने यामध्ये मोहन नाना असतील, उद्योगपती संजय काका असतील, विनायक ताते असतील, सर्वच मंडळी असतील, या खेळामध्ये कुमार भाऊ असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, राणा प्रताप क्रीडा व व्यायाम मंडळाचे सर्व सदस्य असतील, या सर्वांनी अखंडपणे हे चालू ठेवलं. हे खरोखरच या परिसरासाठी स्वाभिमानाची, अभिमानाची गोष्ट आहे. थोड्याच वेळात तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार रोहित दादा पाटील इथं शेवटचा सामन्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी आणि विजयी संघाचा बक्षीस वितरण करण्यासाठी उपस्थित राहत आहे. त्यांच्या समवेत खानापूर आटपाडी विधानसभा क्षेत्राचे नवनिर्वाचित आमदार सुहास भैया बाबर हेही उपस्थित राहणार आहेत. ह्या दोन दिग्गजांनी नवनिर्वाचित आमदारांच्या शुभ हस्ते विजेत्या संघांना इथं बक्षीस वितरण होणार आहे. जे चांगले खेळाडू यात खेळातून चांगलं यश प्राप्त केलेलं आहे त्यांचा इथं सन्मान केला जाणार आहे. तर माझी आवर्जून या